असंसर्गजन्य व्याधीमध्ये कर्करोगाचं वाढतं प्रमाण लक्षात घेऊन ठाणे जिल्हा आरोग्य विभागानं महापालिका क्षेत्रात संपूर्ण मे महिना कॅन्सर डायग्नोस्टिक व्हॅनमार्फत नागरिकांची मुख कर्करोग, स्तन कर्करोग आणि गर्भाशय मुख कर्करोग तपासणी केली. यावेळी एकूण 4500 नागरिकांची तपासणी करण्यात आली. यामध्ये 1.2% मौखिक कर्करोग, 2.2% स्तन तर 1.6 गर्भाशय मुख कर्करोग लक्षणं नागरिकांमध्ये आढळली असून यापैकी मौखिक कर्करोगाच्या बायोप्सीसाठी 38 सॅम्पल पाठवण्यात आले. ठाणे जिल्ह्यात सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत कॅन्सर डायग्नोस्टिक व्हॅन जिल्ह्यातील महापालिका आणि नगरपालिका क्षेत्रात रुग्णांच्या सेवेसाठी दाखल झाली होती. आरोग्य विभागाचे उपसंचालक डॉक्टर अशोक नांदापूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे महानगरपालिका, मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर आणि नवी मुंबई या महापालिकांबरोबरच अंबरनाथ, बदलापूर नगरपालिका क्षेत्रात महिनाभरात एकूण 4500 नागरिकांची कर्करोग तपासणी करण्यात आल्याची माहिती दंतशल्य चिकित्सक डॉक्टर अर्चना पवार यांनी दिली आहे. या व्हॅनमध्ये रुग्णांची मौखिक, गर्भाशय मुख आणि स्तन आदींची कर्करोग तपासणी करण्यात आली. यावेळी 57 व्यक्तींना मौखिक कर्करोग लक्षणं आढळली असून यापैकी 38 बायोप्सीसाठी पाठवण्यात आली आहेत. यासोबतच 105 स्तन तर गर्भाशयमुख कर्करोगाची लक्षणंही आढळून आली आहेत.
सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, माननीय मंत्री प्रकाशजी आबिटकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कॅन्सर डिटेक्शन व्हॅन अख्ख्या महाराष्ट्रात विविध जिल्ह्यामध्ये फिरते आहे. गेल्या 2 मे ते 31 मेपर्यंत ठाणे जिल्ह्यात माननीय नांदापूरकर सर, डेपो डायरेक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे जिल्ह्यातील विविध महानगरपालिका आणि नगरपालिका क्षेत्रात ही व्हॅन महिनाभर होती. याच्यात जवळपास आपण 4500 पेशंटना चेक केलं आहे. त्याच्यामध्ये पेशंटची जे ओरल कॅन्सर्स आहेत, मौखिक कर्करोग ज्याला सांगूया, ते चेक केलं गेलं. त्याच्या बायोप्सीज केल्या गेल्या. जवळपास 38 बायोप्सी आपण केल्या आहेत. सस्पेक्टेड जे लोक आहेत त्यांना हायर सेंटरला रेफर केलेलं आहे. तसेच सर्वायकल कॅन्सर, ब्रेस्ट कॅन्सर यांचंही सस्पेक्टेड रुग्णाची यादी तयार करण्यात आली. त्यांचा मोबाईल नंबर, कॉन्टॅक्ट नंबर घेऊन जे काही सस्पेक्टेड रुग्ण आहेत त्यांना पुढील उपचार किंवा डायग्नोसिससाठी आपण सिव्हिल हॉस्पिटल ठाणे जिल्हा किंवा इतर आपले जे उपजिल्हा रुग्णालय आहे किंवा महानगरपालिका रुग्णालय इथे रेफर केलेलं आहे. आपण महिन्याभरात 4500 लोकांचे चेक केले. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी लोकांना आपण संशयित जे मुख कर्करोग असतील, ब्रेस्ट कॅन्सर किंवा सर्वायकल कॅन्सर किंवा गर्भपिशवीचा कॅन्सर, या कॅन्सरचा आम्ही जे सस्पेक्टेड लोकांची यादी केलेली आहे आणि बाकी गोष्टी आम्ही प्रोसेस करतो आहे. जवळपास याते 3 ते 4 पेशंट डायग्नोज जे झालं कॅन्सर त्यांना ट्रीटमेंट खाली घेतलेलं आहे. काही पेशंट आपण टाटामध्ये पण रिफर केलं आहे. याचा मेन उद्दिष्ट हाच आहे की ही व्हॅन प्रत्येक ठिकाणी फिरते. ही सुसज्ज व्हॅन आहे. याच्यात डेंटल चेअर आहे, पॅप्समिअर करण्याची किंवा सर्वायकल आपल्या ओरल बायोप्सी करण्याची व्यवस्था आहे.
आणि VIA testing आम्ही सर्वायकल कॅन्सरसाठी करतो, ती व्यवस्था इकडे आहे. ही व्हॅन सगळीकडे फिरते, तिथे पेशंटला आपण बोलवतो आणि त्यांचा डायग्नोसिस करतो किंवा त्यांना संशयित रुग्णाचे आपण चेकिंग करून त्यांना फर्दर ट्रीटमेंट खाली आणतो. मेन उद्दिष्ट हा आहे की दिवसेंदिवस कॅन्सरचा वाढणारा जो धोका आहे हे सगळ्यांना माहीत आहे. एकदा कॅन्सर ॲडव्हान्स झालं तर पेशंट जगू शकत नाही, माणूस जगूच शकत नाही. म्हणून त्याला अर्ली डिटेक्शन ही एकमेव सोल्युशन आहे. आणि आमचं उद्दिष्ट हेच आहे की एक लोकांमध्ये जनजागृती करणे कॅन्सरबद्दलची आणि अर्ली डिटेक्शन करून पेशंटला ताबडतोब, रुग्णाला ताबडतोब ट्रीटमेंट खाली आणणं आणि त्याचा रिकव्हरी रेट खूप चांगला असतो. आणि जर अर्ली डिटेक्शन असतील, सगळ्यांनाच माहिती आहे, ब्रेस्ट कॅन्सर असेल किंवा मौखिक कर्करोग असेल किंवा सर्वायकल कॅन्सर जे असेल, त्याला आपण गर्भाशयाचा मुख कर्करोग सांगतो. हे पेशंटला जर झालं तर जे ॲडव्हान्स स्टेजमध्ये लक्षात येतात आणि मग आपण त्या स्त्रियांना किंवा माणसाला जगू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये लवकरात लवकर याचं निदान व्हावं, यांना ट्रीटमेंट खाली आणावं आणि हे सगळ्या गोष्टी गव्हर्नमेंटच्या खर्चाने जिल्हा आरोग्य यंत्रणा याच्या आणि महानगरपालिका आरोग्य यंत्रणा याच्या सहकार्याने आपण करत होतो ठाणे जिल्ह्यामध्ये. तर नक्कीच याचा जास्तीत जास्त लोकांनी फायदा घ्यावा. प्रत्येक डेपो डायरेक्टर लेवलला एक व्हॅन देण्यात आलेली आहे. 3 ते 5 जिल्हे एका डेपो डायरेक्टरच्या अंडर येतात, ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये ती व्हॅन फिरते आहे. हे आता आपले दोन.